सर्व पुरावे असतानाही बुऱ्हाणनगर येथे भगत परिवाराचे मंगल कार्यालय तसेच वडगाव गुप्ता येथील गरीब मागासवर्गीय बांधवांच्या घरावर बेकायदेशीररित्या बुलडोझर फिरवून अन्याय केल्यासंदर्भात आपण संसदेत आवाज उठवणार असल्याचं खासदार नीलेश लंके यांनी सांगितलं. बुऱ्हाणनगर येथील भगत यांच्या मंगल कार्यालयाचं बांधकाम पाडण्यात आल्यानंतर वडगाव गुप्ता येथे प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमण असल्याचं सांगत जमीनदोस्त करण्यात आलं. खासदार नीलेश लंके यांनी उघड्यावर पडलेल्या कुटुंबाची भेट घेत आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. संसदेमध्ये खासदार नीलेश लंके यांनी उघड्यावर पडलेल्या कुटुंबियांची भेट घेत आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत, संसदेमध्ये आवाज उठवू, थेट सर्वोच्च न्यायालयात हा विषय मांडता येईल का या संदर्भात वकिलांशी सल्ला मसलत करतो अशी ग्वाही त्यांच्याशी बोलताना दिली. यावेळी नागरिकांनी संवाद साधताना खासदार लंके म्हणाले, रिटेक यावेळी नागरिकांशी संवाद साधताना खासदार लंके म्हणाले, तुमची घरं पाडल्यानंतर तुमच्यापेक्षाही अधिक दुःख आम्हाला झालंय. गरिबी काय असते हे आम्हाला माहिती आहे, आम्ही ती भोगली आहे. खासदार लंके पुढे म्हणाले की आज आपल्यावर वाईट काळ आलाय, परंतु ज्यांच्यामुळे आपल्यावर ही वेळ आली आहे त्यातून त्यांना सुख मिळणार नाही. त्यांनाही एक दिवस त्यांच्या चरखामधून जावे लागेल. या संकटातून आपण पुढे जाऊ, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या कुटुंबातील व्यक्ती आहे, त्यामुळे तुमची दुःख मी देखील भोगली आहे, मी काही मोठ्या घरातून आलेलो नाही असं देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं.
त्या दिवशी जागेवर उखडले, एवढं मोठं घर पाडताना.
बस ना इकडे.
मी, माझा नवरा, दोन पोरी, नवरा पण नाही मला, दोन मुलीच आहेत फक्त. मी त्यांना घेऊन कुठे जाणार आहे? आतमध्ये घर आहे, मी एकटी तिथं राहते आणि हॉस्पिटलमध्ये ड्युटी करते, ते पण बाहेर.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही?
किती म्हणजे आम्हाला आठवतच नाही, इतके वर्षापासून.
किती वर्षापासून राहत असता?
त्रेसष्ट सालापासून.
जवळजवळ हा.
त्रेसष्ट सालापासून राहतो.
म्हणजे
बघ ना राव, लहान लहान मुलं.
सगळे सगळे
दया माया आहे का
त्या दिवशी मी सांगितलं होतं, आम्ही पन्नास वर्षापासून राहतो.
माझ्या मिस्टरांचा पाय काढलेला आहे त्यांनी. आम्ही सहा सात हजार लाख रुपये घालून घर बांधलं.
भाकरी उसकुस घेतले साहेब, त्यांच्याकडे भाकरी खाऊन दिले, भाकरी उसकुसून घेतले आम्ही त्यांच्या चपात्यांच्या.
पोरग पोरग जवळ वाटवर दिलं टाकून तर त्यांनी
मी म्हणलं ती बिल्डिंग पाडा, मग आमचे भाकरी टोपले ते म्हणले ती बिल्डिंग आम्ही बघून घेऊ म्हणले.
काय काय झालं? काय काय केलं?
भाकरीचे टोपले फेकून दिलं बाहेर.
भाकरीचं टोपलं?
हा, ते म्हणे तू बाहेर होय पहिलं, प्रांत साहेब बोलले आणि डायरेक्ट जेसीबी लावला सर तिथं. ते मी ते मी म्हणलं आमच्या टोपले भाकरीचे फेका साहेब, फक्त ही बिल्डिंग पाडून दाखवा, आम्ही अतिक्रमण आत मनाने उठून जातो सर, फक्त एवढी बिल्डिंग पाडा. ते मला- आम्हाला फक्त एकाच भाषेत बोलले, ती एकाच भाषेत बोलले, आम्ही ही बिल्डिंग आमच्या पद्धतीने बघू, तुम्ही तुमच्या पद्धतीने. सगळं अतिक्रमणामध्ये सर आमच्या
आमचे पक्के घर जेसीबी न
पानपट्टीवर आहे ना माझ्या मेन्शन केलेलं गट नंबर पाचशे पंच्याण्णव ग्रामपंचायत. हो, पट्टी भरतो सर, पानपट्टी भरतो आणि गट नंबर पाचशे पंच्याण्णव त्याच्यावर मेन्शन आहे त्या डिपॉझिट वरती.
हे ऐका.
सगळेजण शांत बसा. लंके साहेब इथं आलेत आपल्यापाशी तुमचं दुःख समजून घेण्यासाठी.
आहे ना.
त्यांच्या लक्षात पूर्ण आलंय का ह्या जनतेवर कसा त्रास केला, काय अन्याय केला, यांनी त्यांनी समजून घेतलंय. आता तुम्हाला न्याय देण्यासाठी ते दिल्लीपर्यंत भांडणार आहेत.
दादा,
आम्ही उठून आम्ही आम्ही उठून जावं की इथं थांबावं? आम्ही उठून जावं की इथं थांबावं, एवढं सांगा फक्त.
मी ऐका ऐका, मी ही सगळी घटना घडल्यानंतर हे सगळं आम्हाला, तुम्हाला जेवढं दुःख झालं त्यापेक्षा निश्चित जास्त दुःख आम्हाला झाले. गरिबी काय आहे, दुःख काय आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. चटके आम्ही भाग भोगलेले आहे. तर मी त्या बाबतीत ज्या पद्धतीने यू पीला सुद्धा असा काही ठिकाणी अन्याय केला, तिथले ज्या कोर्ट गवई साहेबांनी जी ऑर्डर केली होती की त्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा मिळवून दिली होती, त्या का अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली होती. तर त्यांची मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून वेळ घेतली, त्यांच्यासमोर सगळं मांडणार आहे. मला हे कागदपत्राच्या बाबतीत ना आता भाऊ असू या या बाकीच्यांकडून आम्ही कागदपत्र घेतो, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, आज आपला वाईट काळ आलेला आहे, पण ज्यांच्यामुळं आपल्या हे वाईट दिवस आपल्याला पाहायला मिळालेले त्यांना तरी काय लय सुख मिळणार आहे का? नाही. एक दिवस त्यांना सुद्धा याच्या ह्याच सारखातून जावं लागणार आहे. म्हणून निश्चित आहे आपण याच्यातून जाऊ, आपण चार दिवस आठ दिवस या गोष्टीतून आपण पा पुढं जाऊ आपण. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या कुटुंबातला आहे. तुमचे तुमचे दुःख, तुमची गरिबी ही सगळे आम्ही भोगलेली, सगळे आम्हाला अनुभव आहे, सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही काय लय मोठ्या घरातून नाही आलेलो जन्माला, आम्हाला पण हे सगळं माहिती आहे दुःख. काही काळजी करू नका, करू आपण. हा.
उद्या थांबा थांबा, ऐकून घ्या. उद्या पाच साडेपाच वाजता हे वकील साहेब आणि हे येतील. जे जे त्यांना डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट द्या, आपण पुढे जाऊ.